तो साढ़े आठ सौ करोड़ रुपए बढ़ गए चंद्रबाबू नायडू की कंपनी, उनके पूरी फैमिली।
मराठी बोलला सेन्सेक्सचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, सेन्सेक्स ज्या प्रकारे
क्या?
Sensex stock exchange, stock market, share बाजार घोटाला जब से ये सरकार आई तब से चल रहा है, क्योंकि गुजरात के दो व्यापारी देश चला रहे हैं. गुजरातचे दोन व्यापारी देश चालवतात. व्यापारी राजा जेव्हा व्यापारी असतो तेव्हा प्रजा भिकारी असते. कालचा स्टॉक एक्झिट पोल नंतर आणि काल काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी कालच्या स्टॉक एक्सचेंजमधल्या घोटाळ्यासंदर्भात तीस लाख कोटी रुपयाची उलाढाल केली. काही लोकांनी तीस लाख कोटी तीस लाख कोटीची उलाढाल केली आणि राहुल गांधींनी मागणी केली आहे संयुक्त संसदीय समिती जेपीसी जेपीसी मार्फत ही चौकशी व्हावी. या कालच्या घटनेच्या शेअर बाजारामध्ये अचानक जी काय कृत्रिम चढ दाखवला त्याचे लाभार्थी कोण आहेत हे आता उघड झालं. भारतीय जनता पक्षाला मदत करणारे सगळे व्यापारी, उद्योगपती, राजकारणी हे याच्यामध्ये शेकडो कोटीचे लाभार्थी आहेत. यासारखा घोटाळा सरकार स्थापनेपासून सुरू आहे आणि मोदी देशसेवेच्या गप्पा मारतायत. माहित आहे, तिसरी टर्म देशसेवेसाठी, तिसरी टर्म ही कॉर्पोरेट आणि व्यापाऱ्यांच्या सेवेसाठी. मोदींची तिसरी टर्म ही कॉर्पोरेट आणि व्यापाऱ्यांच्या सेवेसाठी, त्यांना सरकार बनवण्यासाठी मदत करणाऱ्यांच्या सेवेसाठी, हे आता स्पष्ट झालेलं आहे. शेअर बाजार म्हणजे जनतेचे प्रश्न सुटले असं नाही ना. अजूनही नरेंद्र मोदी बेरोजगारी, महागाई, चीनची घुसखोरी असे अनेक प्रश्न या देशामध्ये आहेत, त्याच्यावर बोलले नाही. ते अजूनही शेअर बाजारावर बोलतायत अमित शहा आणि नरेंद्र मोदी. हे सरकार जे येत आहे तिसऱ्यांदा, हे कॉर्पोरेट, उद्योगपती आणि व्यापारी यांच्यासाठी, आणि हे सगळे लाभार्थी एकत्र येऊन ते सरकार बनवण्याचा प्रयत्न करतायत आणि हे सरकार टिकणार नाही, हे परत सांगतोय.
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, हिंदी में.
संविधान संविधान बदलण्याची भा- भाषा करणारे काल संविधानासमोरच नतमस्तक झालेलं चित्र पाहायला मिळालं.
नाटक, ढोंग, ढोंग आहे. लोकांनी त्यांना झिडकारलं. संविधान बदलण्याची भाषा करणाऱ्यांना लोकांनी झिडकारल्यावर त्यांना संविधान ची प्रत ती मस्तकी लावण्याची सुबुद्धी सुचली, त्याबद्दल भारतीय जनतेचे मी आभार मानतो.
तर भूपेश बघेल
लालू प्रसाद यादव को
काही आमदार
बोलतायत की हे सरकार
लगातार।
काही आमदार तुमच्या संपर्कात आहेत असं म्हटलं.
सहा महिने ते एक वर्षामध्ये पडणार आहे.
हे सरकार खरोखर टिकणार नाही. भूपेश बघेल आता बोलतायत, हे मी निकाल लागल्यापासून म्हणतोय, हे सरकार टिकणार नाही. कोणी काही करू द्या. हे नरेंद्र मोदींनाही माहिती आहे, अमित शहानाही माहिती आहे. त्यांचे चेहरे बघा, त्यांचा चेहरा सांगतोय. म्हणूनच जोपर्यंत सरकार आहे तोपर्यंत शेअर बाजार आपल्या ताब्यात ठेवायचा, आपल्याबरोबरच्या उद्योगपतींचा फायदा करून घ्यायचा, लाखो करोडो हजारो शेकडो कोटीला देशाला चुना लावायचा, हे यांचं धोरण दिसतंय.
काल ज्यावेळी ही बातमी आली की काही आमदार हे पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात आहेत, तर तातडीच्या बैठका घेण्यात आलेल्या आहेत. आज भाजपची बैठक आहे, शिवसेना काँग्रेसची बैठक होती, पण ती पण अशा या हालचाली सुरू झालेल्या आहेत. ते आमदार आपल्या खरंच संपर्कात आहेत किंवा असं काही होणार आहे काय येणार आहे, त्याचं कारण काय?
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला अपूर्व यश मिळालं, तीस जागा मिळाल्या. तीस जागांचे यश हे मोठं यश. किमान सात ते आठ जागा जोर जबरदस्ती, पैशाची दहशत, प्रशासनावर दबाव, चोऱ्या माऱ्या लांड्या लबाड्या, उदाहरण अमोल कीर्तीकरांचं, अशा पद्धतीनं आलं. नाहीतर महायुती म्हणून जो काय आहे त्यांना दहा जागा मिळाल्या नाही. विधानसभेला याचा वचपा काढला जाईल या चोऱ्या मारायचा. हे आता कळून गेलेल्यांना कळून आलंय की आपण परत निवडून येत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस असेल, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना असेल, ते मजबूतीनं काँग्रेस पक्षाच्या बरोबर एकत्र आम्ही पुढे जातो आहोत. आणि जे पळून गेले ते बेईमान आहेत. त्यातले काही लोक असे आहेत की ज्यांच्या मनात चलबिचल सुरू आहे आणि त्यांचे संदेश, त्यांच्या मनातले तरंग जे उठत आहेत आत्ता ते आमच्यापर्यंत पोचत आहेत. आता त्या तरंगाचं काय करायचं बघू आम्ही.
केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये चार पदं जी आहेत ती शिवसेनेच्या वाटेला येणार आहे, शिंदे गटाच्या वाटेला येणार आहे.
चार मंत्रिपद,
दोन कॅबिनेट आणि दोन राज्यमंत्री.
बापरे, मग भाजपला काय मिळणार? मी काल म्हणालो की त्यांना कदाचित जे उरलेले आहेत किंवा इतर ज्यांचे त्यांचे जे निवडणूक पराभूत झाले आहेत त्यांना परदेशात हाय कमिशनर वगैरे नेमलं जाईल. मी काल म्हणालो ना, शक्यता आहे, एवढे विद्वान लोक आहेत, त्यांना साऊथ आफ्रिका, टांझानिया, नायजेरिया वगैरे वगैरे, अमेरिका, कॅनडामध्ये त्यांना हे आता प्रत्येकाला सामान घ्यायचं म्हटल्यावर ती त्यांच्या कार्यकर्त्यांना आता अमेरिकेत हाय कमिशनर वगैरे नेमलं जाईल हो. हा.
कोणते आमदार?